नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दोडक्याची भाजी करून दाखवणार आहे. मुगाची डाळ घालून करून दाखवणार आहे. तर मी असा दोडका घेतलेला आहे, चिरून वगैरे घेते. त्यासाठी कांदा पण घेतलेला आहे, कांदा पण घालणार आहे, खूप छान लागते भाजी. आणि मुगाची डाळ घेतलेली मी, ही मुगाची डाळ मी एक 10 मिनटं भिजत घातलेली आणि ती पण घालणार आहे याच्यात. खूपच मस्त लागते आणि पौष्टिक होते ही भाजी खूप. तर त्याच्यासाठी मी दोडका आता चिरून घेणार आहे. तर जास्त मोठ्या नाही फोडी करणार आहे मी, हे बघा असं ठेवणार आहे मी. हे धुवून वगैरे स्वच्छ घेतलेलं आहे मी, शिरा काढून त्याच्या असंच ठेवणार आहे मी, जास्त नाही करणार. एका ह्याच्या 4 फोडी करायच्या. खूप मस्त होतो असा दोडका, तुम्ही करून बघा नक्की. हे बघा ह्या पद्धतीने सगळा मी चिरून घेते. चिरून झालेला आहे, मी सगळ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत लांब लांब. मी कांदा पण त्याच पद्धतीने कापणार आहे, मोठा मोठाच कापायचा कांदा पण. हे बघा या पद्धतीने मी ठेवणार आहे कांदा पण, बारीक नाही चिरायचा जास्त. खूप मस्त भाजी होते एकदम. तर मंडळी मी कुकरमध्येच करणार आहे भाजी, झटपट पण होते आणि खूप मस्त शिजते ना, त्याच्यामुळे मी कुकरमध्येच करणार आहे. तर त्याच्यासाठी तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की आपण मोहरी टाकायची, जिरे टाकायचे. जिरे मोहरी तडतडली की आपण कांदा टाकायचा, नंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता एकदम घातला ना तर एकदम असा तडतड आवाज येतो, त्याच्यामुळं आपण कांदा किंवा काय टोमॅटो वगैरे टाकूनच तो कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातलं की त्याच्यात जरासं पाणी असतं थोडंसं, किती आपण सुकवलं तरी पण ते अंगावर तडतड असं उडून येतं तेल, त्याच्यामुळं घाई करायची नाही कढीपत्ता टाकायची. आणि अशी टेस्ट भारी येते एकदम. नंतर कढीपत्ता टाकला ना तर खूप मस्त टेस्ट येते, त्याच्यामुळं नंतर टाका तुम्ही. आता हिंग टाकायचं, टाकायची, मिरची पूड टाकायची आणि आपण आता हा चिरून ठेवलेला दोडका टाकायचा. खूप मस्त भाजी होते एकदम छान चमचमीत आणि खायला खूप भारी लागते. या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि आता मुगाची डाळ टाकायची, जी भिजवलेली डाळ आहे ना ती टाकायची.
मुगाच्या डाळीमुळे कुणाला ॲसिडिटी वगैरे होणार नाही. तुम्ही चण्याची पण टाकू शकता भिजवून या पद्धतीने. चण्याच्या ह्याच्यात पण खूप छान लागतो दोडका. पण ते चण्याची भाजी कोणाला आवडते, कोणाला नाही आवडत चणा, त्याच्यामुळं मुगाची डाळ सगळ्यांनाच आवडते आणि पौष्टिक असते त्याच्यामुळं, आणि काही त्रास होत नाही मुगाच्या डाळीने, म्हणून मुगाची डाळ घालायची. तुमचा मी काळा मसाला घालते घरचा आपला. त्याच्यामध्ये पण मी जास्त मसाले नाही घालणार, कारण धनापूड जिरापूड काही घालणार नाही. अशीच भाजी खूप छान लागते ही. हे अद्रक लसूण पेस्ट आहे, ते थोडीच राहिली होती म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलंय, म्हणजे ते सगळे चिपकून बसलेली बरणीला. संपली आता अद्रक लसूण पेस्ट करायची. तर मी दाखवते कशा पद्धतीने करते मी अद्रक लसूण पेस्ट. घालायचं चवीप्रमाणे आणि सगळ्यात शेवटी कूट घालायचं शेंगदाण्याचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. दुसरे मसाले काही नाही जाणार याच्यामध्ये. खूप साधी सिंपल भाजी आहे पण खायला खूप भारी लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि थोडंसं शिजायपुरतं पाणी ओतायचं. आता झाकण लावूया कुकरचं आणि 2 शिट्ट्या घ्यायच्या. मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या घ्यायच्या. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत मंडळी. तर मी आता गॅस बंद करणार आहे, कारण जास्त पण शिजवायची नाही आहे आपल्याला. या 2 शिट्ट्यामध्ये छान मस्त होते एकदम. तर गॅस बंद केला मी. हे बघा मंडळी, आता गार झालेला आहे कुकर, मी उघडून दाखवते. हे बघा किती छान झालेली बघा, मस्त एकदम शिजलेली भाजी आणि खूप भारी लागते. मुगाची डाळ असल्यामुळे ना ते एकदम पौष्टिक होते आणि काही त्रास होत नाही आपल्याला. हे बघा खूप मस्त शिजलेली. तर आता मी मस्त कोथिंबीर टाकून घेते. मंडळी चमचमीत भाजी आपली तयार झालेली. लिंबू पिळून तुम्ही, हे बघा मंडळी चमचमीत भाजी तयार आहे. तर मस्त एकदम. तर नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि लिंबू टाकून तुम्ही खाऊ शकता. लिंबू पिळायचं आणि मस्तपैकी भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.